मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. आपण बातमी बघत आहात सावदा येथील मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त ईद ए मिलादुन्नबी सणानिमित्त सावदा येथे गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांचा नौजवान फाउंडेशनतर्फे सत्कार करण्यात आला. सावदा येथील चांदणी चौकात झालेल्या या कार्यक्रमास मुक्ताईनगर पोलीस विभागाचे उपविभागीय अधिकारी राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, माजी नगराध्यक्ष राजेश वानखेडे, राजेंद्र चौधरी, पत्रकार श्याम पाटील, माजी नगरसेवक फिरोज लेफ्टी, बजरंग दलाचे जिल्हाप्रमुख विक्की भिडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आमचे मोईन लाला करतील अशी मी मोईन लालाची विनंती करतो. मोईन लालांनी यावे, त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. आधी आमचे लोकमान भाई सर्वांना फेटा बांधताय मान्यवरांना, आपण बघत आहोत.
सूत्रसंचलन पत्रकार फरीद शेख यांनी केले. यशस्वीतेसाठी सर्व नौजवान फाउंडेशनने परिश्रम घेतले. यावेळी गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
राणा गणेश मंडळ.
संभाजी गणेश मंडळ, अमर गणेश मंडळ, प्रभात गणेश मंडळ इत्यादी गणेश मंडळांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
मोईन लाला यांनी यावा आणि आमचे श्यामभाऊ पत्रकार पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. टाळ्या. त्याच पद्धतीने आमचे शिवसेना शहर टाळ्या टाळ्या वाजवावं.
मोस्या फरीदा.
हो भाई.
ओके.
बंधू गणेश मंडळाचे पण अध्यक्ष आणि कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. वास्तविक सार्वजनिक गणेशोत्सव स्थापन करण्याच्या पूर्वीच मला API साहेबांनी असं सांगितलं होतं की या वेळेला गेल्या वर्षीसारखंच ईद मिरवणूक आणि गणपती असे रस्त्यात वगैरे येणार आहेत, तर आपल्याला काय करावं लागेल. त्या अनुषंगाने मला वाटतं एवढ्या पटकन रिस्पॉन्स श्री राजेश वानखडे असतील किंवा आपल्या वतीने मला वाटतं लेफ्टी हे उपस्थित राहिलेले होते. म्हणजे मला एक पॉईंट टक्कासुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागलं नाही आणि त्यांनी एवढे एवढे खात्रीशीर आणि कॉन्फिडन्सने आम्हाला शब्द दिला होता, त्यामुळं मला काही चिंता. मी आजही आपली मिरवणूक पाहिली आणि मलाही खरं खूप आनंद झाला की म्हणजे जसं एक स्वच्छता मोहीम तुम्ही एक वेगळी राबवली. मी तर असं या ठिकाणी गणेश मंडळ उपस्थित आहेत सर्व मान्यवर, तर मला पण तेच म्हणायचं की आपणही सर्वजण या चांगल्या प्रथेचं आणि परंपराचं अनुपालन केलं पाहिजे. DJ किंवा लेझरमुळे खरोखरच प्रदूषण होतं आणि त्यावर कुठंतरी आपण सगळ्यांनी मिळून एखादी वेगळ्या दिशेने आपण न्यायला हरकत नाही मिरवणुका, आणि ते बंद झालं तर निश्चितच आम्हालाही आनंद होईल, त्याचा फायदा समाजालाही होणार आहे, त्याच्यामध्ये आमचा काही स्वार्थ नाही. म्हणजे हे सगळ्या ठिकाणीच आहे आणि ते बंद व्हायला पाहिजे असं मला वाटतंय. परंतु गेल्या 8-10 दिवसामध्ये जे आपल्याकडे सावद्यामध्ये जे मी चित्र पाहिलं तर मी तुम्हाला एवढंच एका वाक्यातच सांगेन की सावद्याबद्दलची माझी चिंता पूर्ण मिटलेली आहे. माझा तुमच्या सर्वांवरती विश्वास आहे, एवढंच मी सांगेन. तर या काही सणाच्या दरम्यान आपल्या सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल जळगाव पोलीस दलातर्फे आपल्याला सर्वांना धन्यवाद. तसेच परत एकदा ईद ए मिलाद संदर्भाने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मंडळांनी पण खूप खरंच पुढे येऊन सकारात्मक पद्धतीने सहकार्य केलं, त्यांनाही सार्वजनिक गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. Thank you.
सर्व धर्म समभाव या कार्यक्रमाचे आयोजक यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्यांचा खरोखर आज मी कौतुक करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपले सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक माननीय विशाल पाटील साहेब, आपल्या सावद्याचे माजी नगराध्यक्ष राजेश भाऊ वानखेडे, कार्यक्रमाला उपस्थित LewaJagatचे संपादक श्यामभाऊ पाटील, आपले जिल्हा अध्यक्ष बजरंग दल विकी भिडे, कार्यक्रमाला उपस्थित माजी नगरसेवक फिरोजभाई लेफ्टी, निसारभाई, उपस्थित सर्व धर्मीय बंधू व पत्रकार मित्रांनो, खरोखर आज आपल्या या शहरामध्ये गणेश उत्सव सुद्धा चालू आहे आणि ईद ए मिलादचा कार्यक्रम सुद्धा आज आला. मागच्या वर्षी सुद्धा हीच परिस्थिती आली होती आणि आपण मुस्लिम बांधवांनी आपल्या शहराचा विचार करून एक दिवस उशिरा ईद ए मिलाद आपण उत्सव साजरा केला होता. यावर्षी परिस्थिती तशीच आली, परंतु एक दिवस आधी आली आणि आपण सर्वांनी निर्णय घेतला की आपल्या शहराचा जो विषय आहे, शांततेचा विषय आहे, हा शांततेतच राहिला पाहिजे. म्हणून आपण जे काही मंडळ होते, मग राणा मित्र मंडळ असेल, संभाजी मित्र मंडळ असेल किंवा शिवाजी प्रभात गणेश मित्र मंडळ असेल, त्या तिघ मंडळांची जी स्थापना आहे ही रस्त्याच्या या मिरवणुकीच्या रस्त्यामध्ये येत होती. परंतु तिघ मंडळांनी आज आपल्या या शहराचा विचार केला दिवस एकच आहे, वेळ 2 तास फक्त आपल्याला या 365 दिवसातून पास करायचे होते आणि या 2 तासासाठी आपण हिंदू मुस्लिम बांधवांनी निर्णय घेतला. खरोखर हा एक चांगल्या प्रकारचा पायंडा आपल्या या शहरामध्ये पडला आणि भविष्यात सुद्धा आपण सर्व लोक, मग हिंदू असो, मुस्लिम असो, दलित असो, शीख असो, ईसाई असो, सर्व लोक आपण जे गुण्यागोविंदांना नांदू हीच आपल्या शहराची ओळख राहणार आहे. यासाठी तुम्ही आपण सर्वजण प्रत्येकाने या गोष्टीचा विचार करणे गरजेचे आहे आणि विचार करीत असताना प्रत्येकाला मी नाही, माझा धर्म नाही, तर माझं गाव आधी आहे. प्रत्येकाने प्रत्येकाचा धर्म पाळलाच पाहिजे. मग हिंदू असेल तर हिंदू धर्मासाठी हिंदूंनी लढलंच पाहिजे, मुस्लिम असेल त्यांच्या धर्मासाठी त्यांनी केलंच पाहिजे. परंतु कोणत्याच धर्मात म्हटलेलं नाही की आपल्या धर्माचं पालन करीत असताना इतर धर्माचा द्वेष करावा. प्रत्येक धर्मामध्ये लिहिलेलं आहे आपण आपल्या धर्माचं पालन करावं, दुसऱ्याचा द्वेष करू नये. तरी यासाठी आपण सर्वांनी हिंदू मुस्लिम बंधूंनी या भागवत गीता असेल किंवा कुराण असेल यांचा विचार करून यामध्ये लिहिलेले जे शब्द आहे, जे ग्रंथ आहे यांचा विचार करून आपण सर्वांनी मनोमिलनाने या शहरात नांदलं पाहिजे. या गावची शांतता कायम अखंडित राहिली पाहिजे. वाद किरकोळ असतात आणि ते किरकोळ वाद तुम्ही आम्ही येऊन मिटवले पाहिजे. ते वाद वाढता कामा नये अशी प्रत्येकाची समंजसाची भूमिका असावी. आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब यांना मी सांगू इच्छितो, ते नवीनच आहे, या शहराचा इतिहास आहे साहेब, कधीही कोणत्याही उत्सवात, मग हिंदूचा उत्सव असो वा मुसलमानांचा उत्सव असो, कोणत्याच उत्सवात भांडण झालेलं नाही. भांडण होतं कारण असतं, बकरी चेनली गेली, सायकलचा धक्का लागला, हे गोष्ट असेल, परंतु धार्मिक भांडण कधीही झालेलं नाही आणि भविष्यात सुद्धा आपल्या सर्वांच्या साक्षीने कधीही होऊ नये अशी आपण भगवंताकडे चरणी प्रार्थना करू. आपलं गाव आपण सुखासमाधानाने शांततेने नांदू यासाठी आपण सर्वांनी ग्वाही देऊ. आज हा इथं येऊन जो माझा सत्कार केला गेला, खरोखर या सत्काराचा मी लाभार्थी नव्हतो, परंतु मी आयोजकांचे आभार मानतो. मी याच्यासाठी म्हणतो की मी लाभार्थी नव्हतो की या गणेश मंडळामध्ये तसा 50% लाभ माझा आहे की गावाच्या वतीनं ते मंडळ सुद्धा आमचेच आहे, परंतु आपण आधी सांगितलं की यांचं मंडळ त्यांचं मंडळ, म्हणून मी सांगू इच्छितो यामध्ये माझं मंडळ नव्हतं, म्हणजे लाल बहादूर गणेश मंडळाचा कुठेही अडचण नव्हती, परंतु हे जे मंडळ आहे हे सुद्धा गावाच्या वतीने आमचेच आहे. गावामध्ये जेवढे मंडळ आहे ते आम्ही सर्व जे या सन्मान्य व्यासपीठावरती बसलेलो आहे, आमचं सर्वांचं सहकार्य आहे आणि आमची जबाबदारी आहे, सहकार्य म्हणण्यापेक्षा आमची जबाबदारी आहे की या शहरातील उत्सव प्रत्येक मंडळाचा असेल तो कसा शांततेत पार पडेल, कारण कोणती घटना घडली तर हे सर्व लोक घरी जाऊन जाईल, परंतु आम्ही जे व्यासपीठावर जे आम्हाला तिथून जाता येत नाही. ही प्रत्येक प्रतिष्ठित नागरिकाची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी कर्तव्य आहे आमचं या शहरासाठी. आपलं सर्वांचं कर्तव्य आहे की शहर शांत तर आपल्याला झोप शांत असते. म्हणून आपण सर्वांनी आज जो हा कार्यक्रम घडवून आणला, खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो. आज इथं जो माझा सत्कार केला गेला त्याबद्दल सुद्धा मी <clears throat> तुमचे धन्यवाद मानतो. आज ईद मिलाद निमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. गणेश उत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वली बाबा के प्रणाम करते हुए तमाम मुस्लिम भाइयों को आज की इस ईद मिलाद की खुशियाँ और मुबारकबाद देता हूँ. बहुत अच्छा प्रोग्राम यहाँ आज सबके बीच में पेश किया गया. ईद मिलाद और गणेशोत्सव के इस शुभ अवसर पर जातीय सलोखा, जिसकी सबसे ज़्यादा ज़रूरत, अहम ज़रूरत आज हिंदुस्तान को है, इस प्रोग्राम के लिए यहाँ पर हाजिर अपने सावदा पुलिस स्टेशन के API माननीय विशाल पाटिल साहब, मेरे बड़े भाई राजेंद्र भाऊ चौधरी, इसी शहर में एक बहुत अच्छा काम करने वाले प्रेस रिपोर्टर श्याम भाऊ पाटिल, बजरंग दल के जिला अध्यक्ष, वो जिले का अध्यक्ष होगा मात्र इस गांव के अंदर उसका हकीकत में बहुत अच्छा अहम कार्य सामाजिक सलोखा के अंदर है, वो विकी भिड़े. उसी तरह से मेरा पुराना यार बोलो, भाई बोलो, फिरोज खान लेफ्टी, और जिन्होंने इस प्रोग्राम की आयोजन और ताकीद की वो निसार नबी, फरीद भाई, यूसुफ शाह, और जिन्होंने कल आकर रात में बहुत मतलब 2, 2:30, 3 मतलब फजर का टाइम हो रहा था जब तक हम साथ में थे, वो समद भाई और हाजी जावेद कारी साहब और आप सब तमाम.
संभाजी मित्र मंडळ, अब मेरा मंडल कौन सा, तो संभाजी गणेश मंडल, संभाजी गणेश मंडल. राजू भाऊ ने बताया कि सारे मंडल हमारे ही है और राजू भाऊ ने बताया नहीं, वो जाहिर कर दिया कि एक राजू वहाँ नहीं था, दूसरा राजू वहाँ हाजिर था. मेरी गैर हाजिरी में भी मेरे भाई ने मेरी कमी वहाँ पूरी कर दी. अब राजू वानखेड़े कहाँ रहता, तो 12 लोग बोलते चांदनी चौक में. जिंदगी के 46 साल आपके बीच में गुजारे हैं. लोगों को 46 साल की उम्र भी नसीब नहीं होती. मेरी किस्मत में 46 साल हजरत सादिक शाह वली बाबा, इनकी जियारत हर रोज़ मेरी किस्मत में आई है. इसलिए हमारे खून में ही खराबी नहीं, विचारों में कब आएगी? ये त्यौहार एक अहम त्यौहार है, खुशियों का त्यौहार है. विषय बहुत छोटा था कि वो मिरवणूक आएंगी फिर जाएंगी, फिर वो संभाजी, मेरे को सारे चेहरे पढ़ते आते, चेहरे पढ़ता हूँ, इसलिए 40 वोटों से 4000 वोटों तक पहुंचता हूँ. मेरा क्या है, इन मीन 3.5. पर ये मुद्दा मेरे ख्याल में लाया फिरोज खान साहेब. तुमचा निरोप नक्की देवा जो आहे तुमचा कॉन्स्टेबल, तो दोन वेळा घेऊन आला या मुलांकडे की ते मंडळाचं कसं करतात, ती जागा अडणार आहे, ती जागा अडणार आहे. तुमचा निरोप आला त्या दिवशी आम्ही डोकळे राम मंदिरमध्ये आमच्या मंडळाची बैठक घेतली. एक 10 मिनिट लेतो हूँ आपके, धूप काफी है अरुण दादा. हाँ, तो आमच्या मंडळाचा अध्यक्ष नेहमीप्रमाणे प्रथेप्रमाणे आम्ही त्या दिवशी निवडला. आमचा एक सुपुत्र शुभम अकोले याच्या हातामध्ये ती धुरा दिली. एक छोटेखानी जेवणाचा कार्यक्रम आटोपला. मंडळाचं स्वरूप कसं असेल, सर्वप्रथम ठराव, मी त्यांचं अभिनंदन केलं की जी कल्पना माझ्या डोक्यात नव्हती ती या मुलांनी. आज नाचण्या गाण्याचा मोह कोणालाही आवरला जात नाही, मात्र यांनी कल्पना ठेवली की लाख 2 लाख रुपये ते बँडवाले घेतात आणि आमची तयारी होती खर्च करायची. पैशामुळे आमचा उत्सव कधीही कमी होत नाही. मात्र यांनी विषय ठेवला की त्यावेळेला परिसरामध्ये म्हणजे वरणगाव येथे ते कोण काय कसे, मात्र ते भाविक होते आणि देवदर्शनासाठी जात असताना त्यांच्या बसचा अपघात झाला. त्यामध्ये 30 लोक आम्हाला सोडून गेले. हे चटका लावून जाणारी बाब आहे. त्यासोबत ज्यांनी धर्माची पताका व प्रसार या शहर परिसरात एक जातीय सलोखा आणण्यासाठी सुरू केला, जनार्दन महाराजांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे भक्तिकिशोर शास्त्री यांचंसुद्धा दुःखद निधन नुकतंच झालेलं आहे. तर का म्हणून असं होऊ नये की आम्ही यावर्षी वाजंत्री लावणार नाही. हा त्यांचा ठराव होता, मी लादलेलं नाही. मग ते जर त्यांनी म्हटलं असतं तर कोणते देव असो, मामलेदार असो, ते सर्वजण इथे आले असते. पैशासाठी आमचा उत्सव कधीच थांबत नाही. पैसे आम्ही कोणाकडून अपेक्षाच ठेवत नाही. पण त्या मुलांनी जो विषय मांडला तो मलाही शिवून गेला. एक कल्पना त्यांनी माझ्यासमोर मांडली, मला आनंद झाला. त्याच दिवशी रात्री फिरोज लेफ्टी और मैं, साहेब तुम्ही झोपता, आम्ही झोपत नाही, त्याच्यामुळे आम्ही उशिरा उठतो. रात की ड्यूटी 40 साल से हमारी तैयार चालू है. हमारे गांव में गोरखे क्यों नहीं है? तो हम दो चार गोरखे रात भर रहते. हमारा नाम ही रात रानी है, एक रानी एक रात. रात आने के बाद ही हमारी बात शुरू होती है. फिर चांदनी चौक होगा, ख्वाजा नगर होगा, नहीं हुआ तो बाबू सेठ का पंप है जिंदाबाद. वो हमारे लिए लाइट गीट चाय की व्यवस्था वहाँ रहती है. 4:30 वाजेपर्यंत फिरोज लेफ्टी, मी, 90, मोया, साबीर, बुड्ढा, बुरा, आम्ही सर्वजण बसलो होतो. समाजाचाच तरुण राहिलेला आहे. जातीय सलोखा आज तुम्ही घेता, आज जातीय सलोखा आम्ही बापदाद्यांपासून पाळतो आहे. हमको जातीय सलोखा सिखाने की जरूरत नहीं या दिखाने की तो बिल्कुल जरूरत नहीं. दिखावे पे हम जाते नहीं, बस अकल लड़ाते हैं. कपड़ों में मैल जरूर होगा, मात्र दिलों में मैल नहीं है. खूप जण असे आहे की त्याचे कपडे साबणापेक्षा जास्त चमकतात, मात्र मनामध्ये किती द्वेष आहे हे आम्ही जवळून बघितलं आहे. तो हमने चंद ही दोस्त रखे, बाकी वैसे रखे हीरे जैसे. मग तो गोरगरीब सामान्य कार्यकर्ता असेल. कल रात्री साहेब मिरवणुकीची तयारी हिंदू लोकही त्यांच्या उत्सवाची करताय, मुस्लिम लोक उद्या सवारी सकाळी उठायचं आहे, फजर की नमाज भी पढ़ना है, तैयारी भी करना है, बाल बच्चों को रेडी करके वहाँ जाना है. कोई बोले अपन यहाँ तक आएंगे फिर बच्चों को वापस करेंगे, कोई बोले डीजे की गाड़ी. साफ सफाई स्वच्छता अभियान, अरे वा, काय आदर्श उपक्रम आहे. यही हेच अपेक्षित आहे परमेश्वराला. मग तो हिंदू असो का मुस्लिम असो, जैसा उसने बोला की गायत्री मंत्र म्हटला तरी त्याचा अर्थ काय होतो, बरोबर आहे. गाडगे बाबांचा संदेश काय आहे?
हे जे मिशन आहे गाडगे बाबांचं आहे, स्वच्छ भारत, स्वच्छ भारताचा एक सुंदर इतिहास त्यांनी आपल्या रेखाटन त्या ठिकाणी केलेलं आहे. आजही त्याचं प्रतीक तिथे त्यांच्या आश्रमामध्ये लावलं आहे आणि त्या नावाने आपण अभियान चालवलेलं आहे. सरकारने सुद्धा तो उपक्रम सुरू ठेवला आतापर्यंत, तोच उपक्रम तुम्ही हाती घेतला. बहुत अच्छी बात आहे. म्हणजे जे जे सांगावं तेवढं चांगलं आजच्या दिवसात झालं. फक्त साहब, तुम्हारे से थोडी सी विनंती है कल के लिए.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.